मी खासदार बोलतोय या आमच्या विशेष कार्यक्रमात rashtravadi congress पक्षाचे माजी रायगड जिल्हा प्रमुख तथा शिक्षण महर्षी वसंत ओसवाल यांची राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक या विषयावर विशेष मुलाखत घेतली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पाहुयात आमची ही विशेष मुलाखत.
नमस्कार, मी राज वैशंपायन, मी खासदार बोलतोय विशेष कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत वसंत ओसवाल यांच्यासोबत. वसंत ओसवाल हे गेले अठरा वर्ष rashtravadi congress पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष होते. अनेक पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झालेले आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये देखील त्यांच्या संस्थेचं भरीव असं योगदान आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती आपण ओसवाल यांची चर्चा करणार आहोत. ओसवालजी, आपलं स्वागत आहे आमच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. मला नेमकं सांगा की, की अठरा वर्ष राष्ट्रवादीचं काम करत असताना जिल्हा अध्यक्ष पदाचं आपल्याला आलेले काही अनुभव सांगा.
एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रीय rashtravadi पक्षाची स्थापना झाली.
जरा एक मिनिट थांबा, ती हे खाली करा, पट्टी खाली करा, ती ती पट्टी खाली करा, थांबा.
थांबा एक मिनिट.
नव्याण्णवला rashtravadi पक्षाची स्थापना आमचे सर्वोच्च नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्यावेळेला स्थापना केली आणि त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका तीन चार महिन्यापूर्वी अगोदर झाल्या होत्या आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये आमदार भाई जयंत पाटील साहेब यांच्या पत्नींना आम्ही जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यावेळेला अध्यक्षपदी बसवलं आणि क्या त्याकरता माजी मुख्यमंत्री आदरणीय अंतुले साहेबांनी आम्हाला पक्षातून सहा वर्षाकरता निलंबित केलं. आणि निलंबित केल्यानंतर आमच्यासमोरही प्रश्न असा उभा राहिला की आता काय करायचं, कारण गेल्या पंचेचाळीस पन्नास वर्ष राजकीय क्षेत्रात मी पूर्णपणे काम करतो आणि त्यामुळं कुठलाही पक्ष असल्याशिवाय काम करता येणार नाही ही जाणीव असल्यामुळं आम्ही आम्ही सर्व सहकार्यांनी rashtravadi पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आणि मला सांगायला आनंद वाटतो, माझ्याच रेसिडेन्सला त्यावेळेला जे माजी मंत्री आदरणीय दत्ताजीराव खानविलकर साहेब, त्याच्यानंतर आप्पासाहेब धारकर, माजी मंत्री आप्पासाहेब धारकर, त्याचप्रमाणे श्रीयुत अण्णासाहेब सावंत, अशा सर्व लोकांनी पुढाऱ्यांनी आम्ही एकत्रित येऊन rashtravadi पक्षाची स्थापना माझ्या घरी त्यावेळेला करण्यात आली.
म्हणजे राष्ट्रवादी congress पक्षाची स्थापना ही आपल्या घरी झालेली आहे
माझ्याच घरी झालेली आहे.
आणि मग त्याच्यानंतर स्थापना झाल्यापासून अध्यक्ष ते आजपर्यंत
स्थापना झाल्यापासून जवळजवळ अठरा वर्ष मी राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष म्हणून रायगड जिल्ह्याचं काम केलं आणि प्रकृतीच्या कारणामुळं मी गेल्या सात आठ महिन्यापूर्वी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यावेळी मला आदरणीय तटकरे साहेबांनी आग्रह केला की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तुमचा राजीनामा मंजूर करू, पण मा मला तब्येतीच्या कारणास्तव मला शक्य नव्हतं आणि तरुण वक्ता तरुण रक्ताला वाव मिळावा याकरता एकच अठरा वर्ष मीच अध्यक्ष होणं म्हणजे त्याच्याकरता कोणाला तरी वाव मिळत नाही आणि तरुण रक्ताला वाव मिळवण्याकरता मी माझं पद त्यांच्या यांनी त्यांना म्हणजे विनंती करून सोडलं.
अठरा वर्ष या पदावरती काम करत असताना आलेले असे काही महत्त्वाचे अनुभव?
तसं पाहायला गेलं तर गेल्या अठरा वर्षात जिल्ह्याचा राष्ट्रवादीचं अध्यक्षपद असताना सर्व तालुक्याचा विचार केला, मुरुड, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर, माणगाव, तळा, सुधागड, पेण, पनवेल, उरण या सगळ्या तालुक्याचा विचार केला तर मला अनुभव अतिशय चांगला आला. पंधराही तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचा एक वेगळ्या पद्धतीचा संच तयार करण्यात मी यशस्वी झालो आणि दर तीन महिन्यांना तीन महिन्यांनी आमची साधारणपणे एक जिल्हा कार्यकारिणीची बैठक व्हायची आणि या बैठकीमध्ये मत म्हणजे साधारणपणे कार्यकर्त्यांच्या मनात काही त्रुटी असल्या, काही माझं कामकाजात अडचण असली तर त्यासंबंधीची खुली चर्चा आम्ही त्या तीन महिन्याच्या बैठकीमध्ये कायम घेत असू आणि त्यामुळं माझे संबंध सगळ्याच कार्यकर्त्यांचे चांगले राहिल्यामुळं कुठेही वादविवाद हा प्रकार गेल्या अठरा वर्षात माझ्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत कुठेच घडला नाही.
राजकारणाबरोबरच आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील आपलं उल्लेखनीय योगदान आहे. आपली संस्था आहे सुधागड एज्युकेशन सोसायटी आणि त्या सोसायटीला आता बरेचसे पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत क्रीडा क्षेत्रामध्ये. याकडे आपण कसं पाहताय?
सुधागड एज्युकेशन सोसायटीचा विचार केला तर या ठिकाणी मला पहिलं नाव आमचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांचं घ्यावं लागेल, कारण पंचावन्न ते छप्पन वर्षापूर्वी ही संस्था त्यांनी या तालुक्यात स्थापन केली आणि ही संस्था स्थापन करण्याच्या पाठीमागे उद्देशच त्यांचा होता की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना वंचित म्हणजे शिक्षणापासून वंचित झालेल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांची क्रयशक्ती कमी आहे त्यांनासुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे. या उद्देशानं सुधागड एज्युकेशन सोसायटीची स्थापना आमचे आदरणीय दादासाहेब लिमयेंनी त्यावेळा केली आणि या सुधागड एज्युकेशन सोसायटीचं मी जवळजवळ पस्तीस वर्ष कौन्सिलर आणि जवळजवळ आता नऊ वर्ष मी अध्यक्ष आहे.
या सोसायटीच्या काही विद्यार्थ्यांनी आता गौरवास्पद कामगिरी केलेली आहे क्रीडा क्षेत्राकडे, याकडे कसं पाहता?
कसं आहे, तसं पाहायला गेलं तर आमच्या शिक्षण संस्थेत जवळजवळ बहात्तर युनिट्स आहेत. काही मराठी शाळा आहेत, उर्दू शाळा आहेत, इंग्रजी शाळा आहेत, त्याचप्रमाणे माध्यमिक विद्यालय आहेत, पूर्वप्राथमिक प्राथमिक विद्यालय आहेत, कनिष्ठ महाविद्यालय आहेत आणि महाविद्यालय आहेत. आज आपल्या शिक्षण संस्थेचा जर विचार केला तर from K G to double graduate direct आमच्या संस्थेतल्या या सगळ्या तालुक्यातून विद्यार्थी पास होतात आणि शैक्षणिक क्षेत्रात तर अतिशय चांगली कामगिरी आहे, पण क्रीडा क्षेत्रातसुद्धा आम्ही नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे. कोलाड म्हणजे द ग तटकरे माध्यमिक विद्यालय कोलाड आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा विचार केला तर त्या ठिकाणी व्हॉलीबॉलमध्ये सबंध राजकीय म्हणजे राष्ट्रीय स्तरावर नाही पण स्टेट लेवलला आम्हाला व्हॉलीबॉलमध्ये प्रथम क्रमांक गेल्या वर्षी मिळालेला आहे आणि ही परंपरा तीन वर्ष आमची सुरू आहे. अनेक ठिकाणी बॅडमिंटन स्पर्धा आहेत, त्याच्यानंतर टेबल टेनिस स्पर्धा आहेत, खो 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 आहे, कबड्डी आहे. ह्या सगळ्या स्पर्धेत आमचे जे खेळाडू आहेत ते सगळीकडे अग्रेसर आहेत.
तुमच्या राष्ट्रवादीच्या आत्ताचे इथले नेते प्रकाश देसाई पुन्हा सेनेमध्ये गेले, याकडे आपण कसं पाहताय?
कसं आहे की त्याच्यावर मी फार काही बोलणार नाही, कारण पक्ष सातत्याने बदल करणं म्हणजे लोकांच्या विश्वासास पात्र न राहणे असं माझं एक प्रामाणिक मत आहे. त्याच्यामुळं ही त्यांची वेळ पहिली नाही, ही तिसरी ते चौथी वेळ आहे. त्याच्यामुळे त्याचा गांभीर्याने, राजकीयदृष्ट्या गांभीर्याने मी विचार करायला तयार नाही.
परंतु अगोदर ते शिवसेनेत होते, शिवसेनेतनं राष्ट्रवादीमध्ये आले. पण ज्यावेळेस ते शिवसेनेतनं राष्ट्रवादीमध्ये आले तेव्हा राष्ट्रवादीने त्यांना परतीचे दरवाजे का उघडले?
कसं आहे, लोकसभेच्या निवडणुका लक्षात घेऊन
ते शिवसेनेत गेले,
येणारा हां ते शिवसेनेत गेले, त्याच्यानंतर राष्ट्रवादीत आले.
पण ज्यावेळेस ते येत होते राष्ट्रवादीमध्ये शिवसेनेमधून त्यावेळेस लोकसभेचा विचार राष्ट्रवादीने केला होता की नव्हता आगामी?
शिवसेनेतनं राष्ट्रवादीत येताना शंभर टक्के टक्के आम्ही लोकसभेचा विचार केला होता.
येस, पण ऐन लोकसभेच्या तोंडावरच ते पुन्हा शिवसेनेत गेले.
बरोबर आहे, आता त्यांचा तो प्रश्न आहे, त्याबाबत मी अधिक बोलणं हे संयुक्त ठरणार.
नाही, हा प्रश्न तुम्हाला विचारण्यामागचं कारण म्हणजे एका शहरामध्ये आपण दोघं राहताय आणि गेले अठरा वर्ष आपण एकाच पक्षामध्ये टिकून आहात, एकाच पक्षाचे आपण जिल्हाध्यक्ष आहात गेले अठरा वर्ष, आणि हे तुमच्या शहरात राहतात आणि कधी तुमच्याकडे येतात कधी सेनेकडे जातात, म्हणून हा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारावासा वाटतो.
बरोबर आहे, आप आपला प्रश्न अगदी बरोबर आहे, त्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. पण काही कार्यकर्त्यांना, नेत्यांना सवय असते की इथे आता सरचिटणीसपद मिळालं, तटकरे साहेबांनी त्यांना राज्याचं सरचिटणीसपद दिलं, कदाचित त्याच्यापेक्षा अधिक मोठी जागा शिवसेनेला मिळण्यात शिवसेनेत मिळण्याची शक्यता असल्यामुळे कदाचित त्या पक्षात ते गेले असतील.
पण राज्याचं सरचिटणीस पद सर्वात महत्त्वाचं की सेनेचं जिल्हाध्यक्षपद?
कसं आहे की ते त्यांनी ठरवलं पाहिजे, तो ते मी कसं काय ठरवणार.
बरोबर आहे. आगामी लोकसभेमध्ये तटकरेंचं पारडं जड आहे की गीतेंचं, काय सांगाल?
लोकसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकीचा दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा विचार आपण प्रथम केला पाहिजे, कारण दोन हजार चौदाला मोदी लाट होती आणि मोदी लाट असताना सबंध महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जर आपण बघितला तर प्रत्येकजण तीन ते साडेतीन लाख मतांनी पराभव पत्करावा, प्रत्येकाला पराभव पत्करावा लागला. पण तटकरे साहेब फक्त दोन हजार शंभर मतांनीच पराजित झाले. आज वेगळी परिस्थिती आहे. आज शेतकरी कामगार पक्ष, आम्ही congress आणि असे सगळं समविचारी पक्ष आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि त्याच्यामुळं खरं म्हणजे माझं प्रामाणिक मत आहे की शेतकरी कामगार पक्ष आमच्याबरोबर असल्यामुळं आमचा विजय हा लोकसभेत शंभर टक्के निश्चित आहे, याबद्दल कुठल्याही पद्धतीचा संदेह आमच्या मनात नाही. त्याचं कारण एकमेव असं आहे की सबंध गेल्या मी चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकीय याचा अनुभव घेता की शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते हे टोकाला जाऊन काम करतात आणि सहसा कुठलं कार्यकर्ता हलत नाही. आणि आज तसं पाहायला गेलं तर जे आता शेतकरी कामगार पक्षाचे सर्वे सर्व आहेत आमदार जयंतभाई पाटील, त्यांचासुद्धा या सबंध रायगड जिल्ह्यात शेका पक्ष त्यांचं पूर्ण ताब्यात असून ते म्हणतील तोच निर्णय अशा पद्धतीची शेका पक्षाची आजची सबंध रायगड जिल्ह्यात पोझिशन आहे. आणि शेतकरी कामगार पक्ष आमच्याबरोबर असल्यामुळं आमचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे.
शेतकरी कामगार पक्षासोबत आज राष्ट्रवादी congress पार्टीची युती आहे. एक काळ असा होता की दोन दोन टोकाला होते आणि आता काळ असा आहे की दोन्ही टोकं एकत्र आलेले आहेत. पण राजकीय पक्ष किंवा राजकीय नेते हे एकत्र येताना स्वस्वार्थाचा विचार करतात की जनतेचा?
कसं आहे, हा लोकांचाच विचार केला आहे त्यांनी, त्यांचा स्वतःचा विचार त्यांनी केला नाही. साधारणपणे प्रश्न असा आहे की या दोन्ही नेत्यांना असं वाटतं की आपल्या ह्याच्यात सर्वधर्म समभाव या पद्धतीचं राजकारण आपण करावं. मागच्या वेळेला काही समजा मतभेद असतील ते एकमेकांनी विसरून एकत्र एवढ्याच करता आलेत की कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या वेगळे जे पक्ष आहेत, जातीवादी पक्ष आहेत, ते फोफावू नये, त्यांचा आपल्या भांडणामुळे फायदा होऊ नये, याकरता दोन्ही नेते एकत्र आलेले आहेत.
म्हणजे निव्वळ जनतेचा हिताकरता हे दोन्ही नेते, दोन्ही पक्ष हे एकत्र आलेले आहेत.
हा, जनतेचे हित एकत्र एकत्र आले.
धन्यवाद वसंतजी, आपण आपल्याशी आमच्याशी चर्चा केलीत. हे होते राष्ट्रवादी congress पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष वसंत ओसवाल. प्रोजनी जाकब शेखचा राज वैशंपायन, रायगड.